नमस्कार. आपण आज मनाच्या श्लोकामधला तिसावा श्लोक पाहणार आहोत. पहिल्यांदा श्लोक बघूयात आपण. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे। जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जय जय रघुवीर समर्थ. समर्थ आपल्या रामांनी घेतलेल्या प्रतिज्ञेप्रमाणे आपल्याला काही गोष्टी इतक्या सुंदर समजावून सांगतायत. बघा, समर्थ म्हणतात की माझा राम हा परम समर्थ आहे. म्हणजे भक्त रक्षण करता रामाने प्रतिज्ञा केली होती, म्हणून दासाभिमानी भक्ताची हा शब्द खूप वेळेला आलेला आहे. समर्थ म्हणतात की मी रामांचं दासत्व पत्करलेलं आहे आणि म्हणून रामाच्या दासाकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर कोणाची ताकद आहे का अशी? म्हणून त्यांचे दास व्हायचे असे, मी त्यांचा दास आहे म्हणून तर मी रामदास आहे. आणि साधा तो मालक नाहीये त्या ज्याचा दास व्हायचे, तो जगाचा मालक आहे असं त्यांना अगदी ठासून सांगायचं आहे. ते समर्थ कशा आपल्या परखडपणे सांगतात. साधा दास साधा दास व्हायचं असेल तर किती पुढे पुढे करावं लागतं. हा तर जगाचा दास आहे नाही का, जगाचा मालक आहे हा, आणि तो सुद्धा आपल्या बरोबर सतत राहतो, आपल्याला सांभाळतो. म्हणून तर भगवद्गीतेत म्हटलेले आहे की सर्वस्वचाहं हृदि सन्निविष्टो मत्तर स्मृतिर्ज्ञानमपोहनंच. म्हणून तर तो सतत आपल्या बरोबर असून आपलं सगळं शरीर तोच चालवतो. नाही तर आपल्याला काय ताकद आहे, आपल्याला एक पान तरी आपल्यातनं हलेल का? तो तो आत्माराम, त्याचे आत्मारामाचे सर्व गुण समर्थ आपल्याला वर्णन करून सांगतात. प्रभू रामचंद्रांचे इतके उत्तम गुण आहेत, समर्थ म्हणतात की श्रीरामांचं चरित्रच बघा, धर्म धर्म मार्गाने जाणारच आहे. श्रीरामांच्या श्रीरामांच्या नामस्मरणाने ज्ञानमार्गाची प्राप्ती होते. ध्यान त्यांचं केल्याने वैराग्य होतं, वैराग्य प्राप्त होतं. श्रीरामांचं पूजन केल्याने ऐश्वर्याची प्राप्ती होते. आणि असं करत असताना सर्वांगीण उन्न उन्नती श्रीरामांच्या नामामध्ये आहे. म्हणून त्यांच्यावर प्रेम का करू नये असं समर्थ आपल्या पुढे प्रश्न टाकतात. या नरजन्मामध्ये येऊनच ईश्वराबद्दल आपल्याला आदर बाळगता येईल, भक्ती करता येईल. आणि ते सुद्धा भक्ती करताना कशी करता येईल तर बुद्धी योगाने करता येईल. बुद्धी महत्वाची आहे.
बुद्धियोगाने जर केली तर आपल्याला देवाच्या समीप जाता येईल. म्हणून गीतेच्या दहाव्या अध्यायात दहाव्या श्लोकामध्येच बुद्धियोगाचं वर्णन केलेलं आहे. तेषां सततयुक्तानां भजंता प्रीतिपूर्वकम, माझी जी भक्ती प्रीतिपूर्वक करेल, ददामी बुद्धियोगम तम येन मामुपयांती ते, त्याला बुद्धियोग प्राप्त होईल. म्हणून आता बुद्धियोगासाठी मी तुम्हाला आमच्या पांडुरंग शास्त्रींनी आम्हाला प्रवचनात एक सुंदर उदाहरण दिलं होतं की एक मुलगा आपल्या सुंदर पत्नीला घेऊन निसर्गामध्ये फिरायला जातो आणि फिरायला गेल्यानंतर तिथे त्याच्या गळ्यामध्ये कॅमेरा असतो, तर तो निसर्गाचे सगळे फोटो काढतो. एक छोटा मुलगा त्याला प्रश्न विचारतो त्या तरुणाला की तुमच्या जवळ कॅमेरा आहे, तुमची सुंदर बायको बरोबर आहे, निसर्ग आहे, पण तुम्ही तुमच्या पत्नीचा एकही फोटो काढला नाहीत. तर तो सांगतो की काय सांगू तुला, मी ह्या इतका मोठा होण्याकरता ज्याच्यासाठी जी माझ्यासाठी झिजली त्या आईचा फोटो प्रथम ह्या मी कॅमेऱ्यात काढेन आणि मग नंतर बाकी सगळे फोटो मी कॅमेऱ्यात काढेन. याला याला काय म्हणतात, भाव म्हणतात की नाही याला. अशा भावाने भाव पण आहे आणि बुद्धी पण आहे. अशा भावयोग असलेल्या माणसाला बुद्धियोग प्राप्त भगवंत करून देतात, कारण त्याचं देवावरती प्रेम असेल तो. म्हणून ध्यानात मग्न पाहिजे, त्यालाच तत्वज्ञान कळतं. अशा तऱ्हेने रामाचं श्रेष्ठत्व समर्थ नेहमी सांगतात की शतकोटी रामायण तीन श्लोकांचे त्याच्यामध्ये आहे. आता तिन्ही लोक कोणते, तर देव, दानव आणि मानव आणि सत्व रजतम हे असे तीन तीन हे शतकोटी असे. तर त्याच्यामध्ये रामांचं सद्गुणांचं वर्णन केलेलं आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की प्रतिदिन हरिभजनाचा बोलणे समक्रिया घडे. ज्या ज्यावेळेला आपण भजन करतो त्यावेळेला क्रिया सुद्धा आपली तशीच घडली पाहिजे असं समर्थांना सांगायचं आहे. खरोखरच समर्थ आपल्याला असं सांगतात की श्रीरामांनी म्हणजे श्रीरामांचं वर्णन करता करता ते सांगतात की माणसानी माणसाच्या हातात अज्ञानाने एखादं चूक होते किंवा मोहाने अनुचित प्रकार सुद्धा होतो, जसं वाल्याचा झाला होता तसं त्या मनुष्याला पश्चाताप पण होतो आणि मग पश्चाताप झाला तर तो रामाला जर शरण आला तर राम त्याला शरणागती देतो. कारण गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की अपिचेतस दुराचारो भजन्ते मामनन्यभाग साधुरैव मंतव्यम सम्यक व्यवसितो हि सहा. हे इतकं स्पष्ट सांगितलेलं आहे. कसाही दुराचारी असला तरी तो माझा आहे, तरी तो आला माझ्याकडे शरण आला तरी मी त्याला त्याची उन्नती करेल, असं रामांनी स्पष्ट सांगितले आणि समर्थ आपल्याला त्यांच्याविषयी सांगतायत. आणि म्हणून समर्थ म्हणतात की रामांना पतित पावन असे म्हणतात. म्हणून पतित पावन म्हणतात की वेदांना वेदांची आणि वाणीत आपल्याला अपूर्ण होईल, असे रामांचे वर्णन समर्थांनी केलेलं आहे. इतकं अप्रतिम सुंदर. आणि म्हणून त्यांची कीर्ती वाढवणारे दासाभिमानी, जो असा दास त्यांचा अभिमान बाळगतो तो खरा दास आहे. आणि म्हणून रामदा मी रामाचा दास आहे म्हणून माझं नाव रामदास आहे. असा दास पाहिजे आहे. त्याच्याकडे कोणी वक्र नजरेने पाहिल का? म्हणून ते म्हणतात की समर्थाचिया सेवका वक्र पाहे. असे समर्थ आहेत. आपल्याला समर्थ आपण त्यांना म्हणतो, पण ते स्वतः रामाला समर्थ म्हणतायत. आणि आपण सुद्धा ते ते रामाला समर्थ म्हणतात, आपणही ते आपल्याला सांगतात की रामच खरा आपला समर्थ आहे. जयाची लीला वर्णिता लोक, तिन्ही लोकांमध्ये त्याची लीला वर्णन केलेली आहे श्रीरामांची. म्हणून असा भूमंडळी कोण आहे, असा कोण आहे भूमंडळी असा, तर श्रीराम आहेत. आणि म्हणून समर्थांना इतके रामाविषयी आपल्याला ते उन्नतीत आपली उन्नती व्हावी म्हणून आपल्याला विचार देत असतात. मनाच्या श्लोकातनं खरोखर आपलं मन ते रामाकडे वळवण्याचा प्रयत्न करतात. कारण आजच्या एकविसाव्या शतकामध्ये चिंतन मनाने मन हे नेहमी पॉवरफुल आणखीन आदराने एकमेकाविषयी झालं पाहिजे. त्यामुळे रामांचे विचार असतील तरच ह्या गोष्टी घडू शकतात, असं समर्थांचं सांगितलेलं आपण लक्षात ठेवूयात आणि त्यांना नमस्कार करूयात. हे पुष्प भगवंताला अर्पण करते आणि तुम्हालाही सगळ्यांना नमस्कार करते.